नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत आत्ता साडेआठ आणि सकाळ झालेली आहे. तर ॲक्च्युली आज सकाळी सकाळी निघालो आहे आपण थोडंसं सपाटच. जी कलमं आहेत ना त्याच्या आजूबाजूला जे कुंपण होतं ते कुंपणाला काहीतरी वाऱ्याने केलं आहे, कारण गावाला आता पाऊस येतो आहे आणि चक्रीवादळ पण येत आहे. ॲक्च्युली घरातून बाहेर जायचं म्हटलं तर मग हे सगळे काय काय सोय केलेली आहे. इकडे आंबे ॲक्च्युली पडलेले बरेचसे पावसाने, तर कापून ठेवलेले आहेत. ही सुकवायची फोडं, मग ही फोडं कशी पूर्ण पावसाळ्यात कामाला येतात आपल्याला. आणि इकडे आपला बाळू. गावाला म्हटलं ना तर छोटी मोठी कामं बरीच असतात, शेतीची कामं असतातच. आता शेतीची कामं सुरू होतील, नॉर्मली पेरणी वगैरे आता मेच्या एंडिंगला सुरू होईल आणि त्याच्यानंतर मग काय शेतकरी बिझीच होऊन जाईल. फोड आली, बेर आली, लावणी आली, चालू राहतं मग. तर चला म्हणजे आता निघूया सपाटास. तर ही फोडं सुकतील कधी ते माहिती नाही, कारण संध्याकाळी अडीच तीन वाजले ना दुपारचे की नंतर मग पावसाला परत सुरुवात होतं रोजच्या रोज. फोडं तर कापून ठेवलेली आहेत, बघूया कधी सुकतात ती. पावसाने सर्व आहे ना ओलं ओलं करून ठेवले, जमिनी ओल्या आहेत. पेरणी झाली असती तर आली असती ना रोपं, <laughs> पण पुढे पाऊस पडेल की नाही माहिती नाही ना. झाड अजून निकरायचे वाटतं.
लाड निकरायचे.
अच्छा, निकरायची म्हणजे साफ करायची, काय राहिलं तर नाही त्याच्यात.
वरलं वरलं बघितलं, वरली बघितली.
तर ही आपली भाजावळ केली दाढ आहे, याच्यामध्ये पेरणी होईल. आणि इकडे हे वरच्या बाजूस आहे ना, हे बघा इकडे काय भाजी करणार आहे आई. इकडे ही आंब्याची रोपं, इकडे आईने पुरण घातलं आहे कलमांना. कलम जशी अशी मोठी होत जातात तशी आहेत ना त्याला बाजूने पुरण घालतात. पुरण घातल्यावर मग त्याला जोर असा वाढतो. हे बघा, तर हे दुसरं कलम. चला आता निघूया पुढे. तगारीला फुलं बघ किती आलेत ती, भरपूर आलेत. चांगलं झालं आहे.
आता बेसूचं पण एक झड आलाय.
होय हो ना, काय करतो काय?
आता सकाळचा संसार, बाकी काय.
होय <laughs> झालं चहा पाणी?
चहा पाणी नाही, आज उपवास आहे ना.
हा आज उपवास होय काय? सपाटच नाही येतो. बंटी कुठे गेला?
कुठं दाखवू
गेला काय?
हा, गेला सकाळी.
गे मला बोलला जातो करून.
तुम्ही काय करायला निघाली?
तो एक मोठा पडलाय तर म्हटलं जाऊन येता, आता म्हणतो मी पण येता.
आलो सपाटच. वाऱ्यान काहीतरी केला नसेल ना. ओ नमस्कार, काय बोलताय?
अरे वा,
खोपी झाल्या भरून आता सगळ्यांच्या. होय
बंद कसं.
ही बघा सोय बघा कशी आहे सगळ्यांची. आता ही लाकडं आता जाते सगळ्यांची भेट्यांमध्ये. उन्हाळ्यातून मलकंड्यांमध्ये सगळं असतं, पावसाळ्यामध्ये मग त्याची बरोबर व्यवस्था केली जाते. कुठं अमोल नेतोय?
मी आज पोरांना आणले घर करायला.
एवढे एवढे फणस नेतील मुंबईला मोठं?
घर करायला
नाही घर.
हा घरे करायला होय. हां
घर मस्त होतात बरक्याचे.
वय.
त्या ठिकाणी तिथे खालच्या इथं गेलो, आण पाहिजे तुला.
नको आम्हाला.
आता नको बाबा, कोण घर खायत नाही आमचं.
काय चांगलं मस्तपैकी. सकाळी म्हटलं दुपारला भाकरी तरी भाजू नका, गरज खा मस्तपैकी.
हां गरज करा.
होय,
<laughs>
गरज खा.
घर मस्त लागतात रे, पण त्याला बरकाच पाहिजे.
होय हां ना, बरकाचे चांगले होतात.
चाफ्याचं हे होतात कडक कडक.
ॲक्च्युली आता कसं आहे माहिती आहे का, फणस, आंबे, करवंद, त्याच्यानंतर अळू ह्यांची काही कमी नाही. आणि गावातील माणसं कसं शक्यतो खातात, पण आता हे राजाम जाते ते नेत आहेत फणस करायला. काल ॲक्च्युली त्यांच्याकडे पूजा होती, तर माणसं अजून बरीच असतील घरी, गेली नसतील ना?
नसतील गेली बा, असतील.
हां, तर सगळे मस्त त्याचे फणस कच्चे गरे काढतील, ते शिजवतील आणि मग खातील. मस्त लागतात उकडीचे गरे. रानात एकदम शांतता आहे.
चिलबिली पण पाखरा पण नाही बोलत आहे.
होय, पाखरं पण नाही बोलत आहे, सगळं शांत शांत आहे. थोडा थोडा आवाज येतोय पाखरांचा. काजूला बघा आता असे तुरे येत आहेत, हे कसे काजू लागणार? हे बघा, मेच्या एंडिंगला जर तुरे येत असतील, हे बघा हा मोहर पूर्ण आता येतो याचा, भरपूर येतोय.
त्या काय तिकडं पण मोप आलंय. होय.
कुठला गे लागणार आहे?
वर कसा वर पण आहे.
आता पाऊस पडेल आणि सगळे मोहर जातील. तुला काय समजलं नाही काय रे? हां, कधी मोहर यायचा? झोपून राहिला होता वाटतं, उशिरा आला. ये लवकर ये, ये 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 लवकर.
चल.
अच्छा, कोणाचं आहे माहिती नाही, गावातला कोणाचा तरी डॉगी आहे, आलाय सोबत. चला मंडळी, फायनली आलेलं आहे शेतात. तुरे मेले यावर्षी नाही.
मेले बा.
हे बघ, हा काजू आहे तो रामत आहे, त्यांचा खूप लागतो, पण यावर्षी बघा ना सगळे तुरे तर असेच गेलेत. हे बघा, या बाजूने पण आहेत ना तुरे सुकले सगळे. हे कडाक्याचं ऊन पण होतं आणि ॲक्च्युली झालं कसं माहिती आहे का, यावर्षी काजू पण उशिरा लागलाय, त्यामुळे मग काय एवढे काजू धरले नाहीत. पण हे कलम आणि त्याच्या बाजूला एक कलम आहे, ते खूप लागतं. आणि त्याच्यानंतर इकडे पुढे आलो की ही समोर दिसतात ते आपले काजू. तर हे काजू पण काय एवढे आपले लागले नव्हते. तर काय करायचं आहे माहिती आहे का, हे जे दिसतंय हे बघा, हे वाऱ्याने पाडून ठेवलं आहे आडवं, असं कलमावर गेलं आहे पूर्ण. तर हे आपल्याला सरळ करायचं आहे, कारण कुंपण असं थोडं लांब असायला हवं कलमापासून. आणि त्याच्यानंतर इकडे जे आहे ना, हे बघा, हे पण जे कुंपण आहे ते पण थोडंसं आडवं तिडवं झालं आहे.
तिकडं नाही ना ढगारलं इकडे.
हे बघा, तर हे पण ॲक्च्युली आपल्याला सरळ करायचं, कारण सगळं आलं आहे आता या ह्याच्यावरतीच, कलमावर आलं आहे. आपल्या घराजवळ जसा काजू आहे ना तसाच हा पण काजू आहे, म्हणजे ह्याची पण बिया आहेत ना मोठ्या असतात. तर काय पडल्यात काय बघूया इकडे या साईडला. हा लागलेला काय
लागला आता नेले ते दोन दहा बारा.
होय ना, बोंड तर पडलेत. आई बोलते त्या दिवशी दहा बारा बिया काय लागले होते ते घेऊन गेले, तर वाटत नाही आता काय आहेत. वरती पण काय दिसत नाही. आणि त्या ज्या कोपऱ्यात आहे ना इकडे आई बिया जमा करते, तर तिकडे तो एक छोटा काजू आहे, काय माहिती, छोट्या बिया असतात एकदम छोट्या. कुठला लावला होता नाही काय माहिती. एकच काजू असा झाला आहे ना, ह्याच्या बिया म्हणजे खूप छोट्या, एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या बिया. बघा आईने जमा केल्यात. हो केवढ्याशा त्या. तर काजूगर पण केवढा असेल काय माहिती. घरातला आपला जो काजू आहे ना त्याच्या एवढा तर काजूगर असतो नाही, ह्या एवढ्याशाच बिया आहेत छोट्या छोट्या,
वर कुठं बी दिसत नाही त्या घरातल्या खाली.
पडतात कुठून काय माहिती ना.
काय
हा काजू पण आहे ना चक्रीवादलामध्ये आडवा झाला. हा बघा, त्याला सरळ करण्याचा खूप प्रयत्न केला आम्ही, पण तो काय झालाच नाही. तो असा आडवाच आहे, <laughs> बाहेर गेला, दुसऱ्यांच्या तटामध्ये गेला आहे तो. हे दोन मुखी लावायचेत, हा आणि हा कॉर्नरचा कलमावरच आडवं पडलं आहे ना ते.
हे दोन हे
आरामात आरामात हे सगळं करायला लागतं. गावाला कसं म्हशी वगैरे असतात ना, काही जणांच्या सोडलेल्या असतात, त्यासाठी मग हे कोंपण घालायला लागतं. पावसात नको आहे ना आता जरा, कसं अजून पावसाला कसं पूर्ण आलेला नाही.
पावसात
चला कुंपण आहे ना परत जरा केलेलं आहे. पाऊस येईपर्यंत, पावसानंतर काय गुरं आहेत तिकडे येणार नाहीत, कारण त्यांना गवत इझिली मिळतं. तर इकडे हे झालेलं आहे जरा व्यवस्थित, आणि इकडचं कुंपण पण जरा गेलेलं, तर त्याला पण सरळ केलेलं आहे. हे जे आंब्याचं कलम आहे ना ते चांगलं झालं आहे बघा, एकदम मस्त झालं आहे. आणि त्याला आता बाजूने कुंपण पण जरा व्यवस्थित हे असं पडलेलं, कारण हवा भरपूर आलेली आहे त्याने हे पडून गेलेलं, तर हे पण केलेलं आहे. चला मंडळी, उन्हाच्या अगोदर कामं झालेले आहेत, कारण ऊन भरपूर पडतं आता. तर आता न्याहारी पण बाकी आहे, तर जाऊन जेवूया मस्त.
वेळ झाली.
आई गरमागरम भाकरी भाजेल, त्याच्यानंतर मग मटण आहे आज आपल्याकडे, मटण पण खायचं आहे, कारण काल रात्रीचं मटण सकाळला मस्त लागतं एकदम भारी. तर चला निघूया आता घरी. हो पाटलानो, झाला काय फणस? फणस झाला काय म्हटलं? आलो नाश्त्याला.
सर्व हुरकता
होय ना, होय ते सगळे आता धावपळ. काय आवरलं की नाही?
नमस्ते.
नमस्कार. काय चहा पाणी झाला?
कोणाची?
तू कुठे गेली होतीस उन्हात नाही?
अरे कलमांना गेलेलो सपाटास ते थोडं ते हे
कुठे? इथं खाली झालं.
मग तो
तुटलं होतं कुंपण, तो
अच्छा हा,
त्यांनी जो ट्रे आणलाय ना होमासाठी.
जरा करून आलो. अजून म्हशी जातील ना रे पावसा अगोदर.
हे बघ आमचं पण काल इकडनं टाकलं तर कौलं उडवलं तिथे टाकर काल केलं.
होय, तो
हे उडवलं नव्हतं?
तो त्यांच्या
मग
वय मी सांगितलं तर काय पावली उडवला नाही म्हणून.
हां
ते काल काल गेलो ना, काल केलं बाबा सर्व.
ट्रे त्यांच्याजवळ देतो, ते फोर व्हीलर गाडी घेऊन आले
होय ना,
आता बघू लेखी लिहून दिलेली आहे.
तर.
घरे खायला आलेलो मी.
आलो ना.
हा
हॅलो,
का वहिनी झाले काढून ना?
काढून झाले.
ते मला वाटलं शिजून पण झाला असेल.
नाही, काय भाजी करायची आहे.
होय ना, होय बरेच निघालेत.
आता शिजवणार.
मोठा फणस होता ना. बनव बनव, येतो नाश्त्याला येतो.
मग माणसं भरपूर ना आम्ही.
होय ते काय पूजेला आली म्हणून आता कधी येतो मध्येच, मग
पूजेला आलो म्हणून गरे करून खातो.
घरी तरी करून खातायत. मग संध्याकाळी येईल पावसाच्या अगोदर शिजवा, हा ना?
शिजणार आहेत आज. काय जेवायला नको आहे आज, जेवायला नको आज,
आज गरेच खाणार.
हा,
गरज खायचं
दुपारी भाजीच खायची, गरेच खायचे.
घरानेच पोट भरा. पण हा शनिवार, त्याच्यामुळे काय जावला नाही टाकता येणार नाही.
नाही
नाही. Veg veg
veg व्हेज पण खाल्लास की संपतील, खाऊ नको
veg आज. तो जवला नाही टाकलास तरी चालेल, शेंगदाणे टाक. हा
खातोस काय तू?
मग.
चव बघाय नको.
बघ तू बघ, कमी होतील आमचे.
तू घे.
नको, येतो मी खायला येतो.
खायला ये नंतर.
हां दोन घरे राहिले तर.
आणि मग भाजी.
नाही ये इथं आवाज.
चला मंडळी घरी आलेलं आहे. गावाला कसं आहे सगळी आपली माणसं. आता तिकडे बोलत चालत बोलत चालत घरीपर्यंत आलो आहे. तर आता आई गरमागरम भाकऱ्या भाजेल, त्याच्यानंतर मग जेवूया. गावाला सकाळी बरोबर भूक लागते. मुंबईला काय चहा बरोबर काय थोडंफार खाल्लं की गेला कामाला. गावाला भूक लागते, चहा प्यायला काय खाल्लं ना तरी पण भूक लागतेच. मस्त गारवा आहे बघा, काजूच्या झाडाखाली आहे तर गार लागते. बाहेर आता ऊन पडायला सुरुवात झाली, लगभग आता दहा साडेदहा झालेत. ऊन बघा कसं आहे. पण आज पण थोडंसं ढगाळ वातावरण जरा जरा आहे. हे ढग तुम्हाला आता दिसले नाही तरी दुपारी अडीच तीन वाजले की त्याच्यानंतर पावसाला सुरुवात होते गावाला. असं सध्या मे महिन्याची सिच्युएशन आहे गावाला. या मंडळी जेवायला या. तांदळाची मस्त गरमागरम भाकरी आहे आणि गावाकडचं मटण, चुलीवरचं जेवण. सकाळी मंडळी जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर जरा ऑफिसची कामं उरकली. आता लगभग दुपारचे तीन वाजलेत. तर आता पोराने एक कॉन्ट्रॅक्ट उचलली नाही, लाकडं आणायची आहेत ना घरी. गावाला कसं आहे माहिती आहे का, छोटी मोठी जी कामं असतात ना ती पण मग आम्ही अशी उचलतो आणि मग त्याचे काय मोबदला जो मिळतो त्याच्यातून मग बॅट बॉल आमच्या पार्ट्या आणि बरंच काय काय होत असतं. ते बाहेर पण कुठेतरी पैसे वापरले जातात. तर ते एक वेगळं अकाउंट आहे आमचं, वेगळं मंडळ आहे पोरांचं. तर आज लाकडं आणण्यासाठी चाललेलं आहे सपाटास. निलुजाची लाकडं आहेत तर ती आहेत सात आठ पोरं आहेत. बघूया किती फेऱ्या मारायला लागतील काय माहिती नाही. पण सकाळ सकाळी एक राऊंड झाला आहे तेव्हा मी नव्हतो, आता दुसऱ्या राऊंडला मी आलो आहे. तर चला
काय बोलतो अविनाश दा?
चला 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 चला. एवढे
नको नको.
एवढे कुठं भरशील? चला लाकडाच्या बाऱ्या घेतलेल्या आहेत आणि निघूया आता. पाऊस पडल्यामुळे थोड्याशा वजनदार झाल्यात, नाही तर सुकी लाकडं आहेत पूर्ण. पावसाची सोय नाही. होय, आज पण पड पडणारच आहे तो. इकडे पांडे आहे, मी नीलूच आहे पाठी, बाकी पब्लिक पळालं पुढे पटापट. बाऱ्यांच्या सात आठ फेऱ्या मारून झाल्यात आणि इकडे ऋतिक काहीतरी भारी करतोय. दिल्लीक <laughs> छोटी बारी भेटले आपण, वजनदार आहेत लाकडं, मोठी मोठी आहेत,
मोठी लाकडं आहेत पण दिल्ली आणतोय.
भारी रे. चला, पावसाने तोपर्यंत रंग दाखवायला सुरुवात केलेली आहे. हा बघा वरती ढगाळ वातावरण तयार झालं आहे. तर आता ॲक्च्युली काय करतो आम्ही, इथं एक अर्धी फेरी इथपर्यंत होती आणि त्याच्यानंतर मग परत जात होतो. आता इथून परत पुढे जायचं आहे. चला
नाही काय बोलणार मग जड होतं म्हणून नाही बोलतो.
चला चला चला, चहा प्यायला या. ॲक्च्युली कामावर कुठे गेल्यानंतर संध्याकाळी चहा असते ना, तसं आमचंच कॉन्ट्रॅक्ट झालं आहे, संपला.
मी नाही चहा पीत.
मग काय पितो?
दूध.
दूध पितो. त्याच्यावर दूध घेऊन या वन बेटा.
पडलं बघ.
हे बिस्किट आहे त्याला, चहा नाही पितो नाही.
नाही पीत चहा.
अरे राहू दे, किती देतो बिस्किटा.
हां बिस्किट का.
याच्यावर ठेव तुला.
चला या चहा प्यायला या. काय पोचतं आमचं.
सिद्ध्या, ए सिद्ध्या.
चेअर्स. चला मंडळी, चहा वगैरे पिऊन झाली आणि आत्ता आलो आहे घरी. पाऊस काय आज येईल असं वाटत नाही, पण अंधार झाला आहे बघा. संध्याकाळचे लगभग साडेपाच वाजलेत, पण पूर्ण काळोख झाला आहे, पूर्ण ढगाळ वातावरण बघा. कधी पण पाऊस येऊ शकतो. इथे असं काय तयार झालं आहे बघा, कसं वेगळंच तयार झालं, काय आकार उकार तयार झालेत ढगांमध्ये. तर चला मंडळी, आता घरी आलो आहे, फ्रेश वगैरे होतो मस्त. गावाला असले की अशी छोटी मोठी कामं चालू असतात. असो चला, आता पुरतं तरी इथे थांबूया. आता मस्त आंघोळ करतो, आईच्याचा गरमागरम चहा पिऊया. दिवस तर संपला, सनसेट काय आज बघायला मिळणारच नाही, कारण पुन्हा ढगाळ वातावरण आहे. तर चला भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.